मी ती पाय फिरून उभा
आता बी बघायचं असलं तरी बघा तुम्ही. पाय घे पुढे, चल पाय पुढे घे. घेतला का? आता बी त्याला जर पाय ते सांगाल तसंच करतो. आता जरी पाय पुढे.
मित्रांनो, आपण आलोय झऱ्याचा बाजी, म्हासुर्णे झरे आणि म्हासुर्णेकरांचा बाजी, बबन यमगर आणि पक्का शेठ यांच्या नावावर गाडी पळती मित्रांनो. आणि बाजी म्हणजे शिस्तीचा बादशाह म्हणायला लागेल तर असा बैल आहे मित्रांनो की म्हणजे अनेक बैल बैलगाडी क्षेत्रात आहेत ती, पण बाजीचा एक विषय वेगळा आहे मित्रांनो. बैल सोडायचा म्हटलं तरी जाग्यावर म्हणजे जिथं जायचं तिथं जाणार.
बैलाला आता जरी कासरखंड काढून सोडला तर ज्याला त्याच्या जाग्यावर आहे त्याच्या जाग्यावर उभा राहणार, तिथनं सोडला तरी त्याच्या इकडे गोट्यात येऊन उभा राहणार. त्याच्यामुळं त्याचा काही विषय नाही. ते लय शहाणा बैल आणि असा बैल पुन्हा होणं नाही.
महत्वाची गोष्ट म्हणजे शिस्तीचा बादशाह आणि पुऱ्या मापाचा बैल आहे, पुऱ्या मापाचा.
पुऱ्या मापाचा बैल आहे.
आपल्या डुक्षीपेक्षा उंच आहे तो.
डोक्षीपेक्षा उच्च आहे. मला हात वर करून धुवायला लागतो <laughs> त्यामुळं. आणि शहाणा बी तेवढाच, कारण कसं आहे त्याला पहिल्यापासून वळण पण त्याच पद्धतीने लावलेलं आहे ना आम्ही, असा विषय आहे.
बरं, आता बैल एवढी पारख कोणाची होई?
हे पारख तशी काय झाला होता विषय, आम्हाला बैल घ्यायचा होता. आमचे पाहुणे आणि मित्र किंवा आमचे घरातले संबंध म्हणजे मला भावाप्रमाणे जे मानतात सत्यश यमगर, आणि आमची दोस्ती झाल्यानंतर त्यांनी मला सांगितलं आपल्याला बैल घ्यायचा आहे. मग मी त्यासनी बोललो की बाबा बैल घेऊ, पण ज्यावेळेस मला पास पडेल तेव्हा घेऊ बैल. मला पास पडला तर बैल घेऊ. मग ती कितीला घेऊ काय घेऊ आमचा काही विषय नव्हता. मग थोडं दिवस गेलं, थोडं दिवस गेल्यानंतर मला ही वासरू पास पडलं, बघितलं आणि मला ते पळताना 2-3 वेळा मी समोर उभं राहून बघितलं, म्हणजे लाईव्हच्या माध्यमातून बघितलं. आणि त्यानंतर मी त्यासनी फोन केला असा असा बैल घेतलाय म्हणून. म्हणजे बैल ठरला आणि मग घेतल्यानंतर बैल डबल पैशाला मागायला लागले. मी त्यासनी फोन केला, बाबा बैल असा असा घेतलाय आणि तुम्हाला बैल मागायला लागले, ती हा बैल तुम्हालाच राहू द्या, हा शब्द मी त्यासनी केला. ती त्यावेळेस काय बोलले, बैल घेतला तर तुम्ही पार्टनरमध्ये असला तर बैल घ्यायचा, नाही तर बैल घ्यायचा नाही. मग ठीक आहे म्हणले, तुम्हाला जी काय रक्कम भरायची ती भरा, राहिलेली रक्कम मी भरतो, पण बैल आपण पार्टनरमध्ये घ्यायचा. हा विषय झाला.
म्हणजे शेटने पार्टनरशिप म्हणजे तुम्हाला घेतलं म्हणजे कंटिन्यू बैल तुमच्या दोघात बैल पळतोय. महत्वाची गोष्ट, कितीला घेतला का, किती घेतलाय बैल?
बैल 9,00,100 रुपयाला घेतला.
9,00,100 रुपयाला बैल घेतला. त्यावेळेस वासरू होत आहे नाही आदत.
मग ते वाटत होतं का एवढा पुढे जाईल बैल किंवा काय?
नाही, कसं आहे, बैलाची भावना आणि बैलाची पळण्याची क्षमता आम्हाला माहित होतं. मला स्वतः वैयक्तिक माहित होतं बैल काहीतरी घडवणार आणि त्यानं घडवलं, चांगल्यापैकी घडवलं आणि ते अजून पण चांगल्यापैकी घडवतोय. दोन्ही खांदानं कोणीकडे टाकला बाहेरनं तरी त्याचा काय प्रॉब्लेम नाही.
बैल कंटिन्यू पोहतोय, मला वाटतं मुंबईला पण त्याने एक पण शर्यत हरला नाही तो.
नाही नाही.
अनेक म्हणजे किती त्याचं एक नंबर किती येते अंदाजे?
एक नंबर आता तसं काय सांगता येत नाही, एक 10-12 तरी झाला असतील एक नंबर, पण सांगता येणार नाही. कसं आहे, आम्ही कशाला मापतोय तेव्हा, आम्ही सर्वसामान्य शेतकरी माणसं, त्यामुळे कशाला त्याचं मापत बसतोय.
नाही, झऱ्याची सगळी सर्वसामान्य म्हणतात 50-50 60-60 लाखाला बैल एकताय.
नाही नाही, कसं आहे, आता झऱ्याची ऐकतात तुझी झऱ्याची बैल पळतात म्हणून तुम्ही येते ती, म्हणजे लोक येतात आमच्यापर्यंत. बैल पळत नसल्यावर कोण आम्हाला विचारतं? ज्याचा बैल पळतो त्यालाच किंमत आहे, ज्याचा बैल पळत नाही त्याला कोण विचारत नाही. अलीकडल्या काळात सुद्धा काय थोडासा आमच्या त्याच्या आजारपणात म्हणा कशा मनात बैल जरा थोडासा आमचा रिवर्स होता, त्यावेळेस आम्हाला कोणी विचारलं नाही. आम्ही बऱ्याच जणांना फोन केलं, शेटनी केलं, मी केलं, पण आम्हाला कोणी विचारलं नाही की बाबा आम्हाला प्रति उत्तर दिलं नाही कोणी सुद्धा. पण आता ज्यावेळेस बैल पळतोय ना त्यावेळेस प्रत्येकाचा फोन येतात.
नाही, पण आम्ही नेहमी ह्याच्यात असतो, म्हणजे ज्यावेळेस पडता काळ असतो त्यावेळेस तुमच्याकडे असतोय आम्ही.
नाही ना, तुमचं सहकार्य आम्हाला पहिल्यापासून मोलाचं लाभलंय आणि अजून सुद्धा तुमचं सहकार्य आहे आणि तुम्हाला विचारल्याशिवाय आम्ही पहिरं पण कोणाचं करत नाही.
नाही नाही, ती राहिला विषय, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शेठ देव माणूस आहे तुमचा.
<laughs> शेठ देव माणूस आहे आणि 100% देव आहे आणि आमच्यासाठी तर ते देवच आहे, असं आहे.
काय हो म्हणजे ह्यो बैल घेतला आणि शेठ सुद्धा सांगतात की बाबा माझं चांगलं झालं एक प्रकारे.
नाही, शेठनी लय म्हणजे बैल घेताना लय पराकष्टातनं बैल घेतला, कारण त्यांच्या घरात सुद्धा बरेच दिवस माहित नव्हतं की हा बैल घेतलाय, हा सतीश शेटने घेतलाय किंवा पक्का शेटने या दोघात घेतलाय बैल, ही बरेच दिवस घरात माहित नव्हतं. पण ज्या दिवशी बैल घेतलाय ना त्या दिवसापासून त्यांचे म्हणजे त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या बैल घेतल्यापासून.
बर. म्हणजे मित्रांनो, अनेक लोकांना पैरा सुचवला तरी अनेक लोक म्हणत होते की बाबा ही बैल कमी आलाय, रिवर्स आलाय, अनेक लोक म्हणत होती, परंतु सगळ्याला दाखवून दिलं की बाजीन बाबा मी म्हणजे मालकाच्या जेव्हा कुठं तरी म्हणजे मालक ज्यावेळेस नर्वस होतो त्यावेळेस बाजी तिथं 1-2 नंबर करतो.
जेव्हा जेव्हा आमच्या इज्जतीचा प्रश्न असतोय तेव्हा तेव्हा तो दाखवून देतो आम्हाला की आमची इज्जत जाऊ देत नाही तो. आणि त्याचं एवढं मोठं योगदान आहे की आमची ज्यावेळेस प्रतिष्ठा पणाला लागते त्यावेळेस तो आम्हाला खाली बघू देत नाही.
पण बैल शिस्तीचा बादशाच म्हणायला लागेल थोडे इकडे. बैल बघा म्हणजे उभा राहिल्यावर मी काय काय स्टँडअप म्हणल्यावर शांत उभा राहिला आहे का त्याचा, म्हणजे तो पाय पुढं घेऊन उभा राहिला सांगितलं तुम्ही, ती पाय घेऊन उभा राहिला.
आता बी बघायचं असलं तर बघा तुम्ही, पाय घे पुढे, चल पाय पुढे घे, घेतला का?
हम्म.
आता बी त्याला जर पाय ते सांगाल तसंच करतो. आता जरी पाय पुढं घे, पाय मागं घे, थांब थांब म्हणलं का थांबणार, जा म्हणलं का जाणार.
हम्म.
म्हणजे शिस्तीचा बादशाह आहे आणि ते देव आहे.
हम्म.
तो म्हणजे माणसागत त्याला सगळं समजतं.
म्हणजे बैलाला समजतं.
समजतं समजतं.
बर, काय सांगचाल शेटचं आणि ह्याचं प्रेम काय सांगचाल?
शेटचं ज्यावेळेस शेट दुकानासनं एक तर एक वर्षात नाही येते, पण ज्यावेळेस येतील त्यावेळेस बैलाचं दर्शन घेतल्याशिवाय पुन्हा माघारी जात नाहीत.
हम्म. हम्म.
ते देव म्हणून त्याचं दर्शन घेणार, येणार, इथं दर्शन घेणार आणि जाणार, असं आहे.
हम्म. बैल म्हणजे बैलाला समजते सगळे काय गोष्टी.
सगळं समज, सगळं समजतं.
पण पका शेट, अनेक लोक म्हणली बाजी संपला, म्हणजे ज्यावेळेस मध्ये संपला बाजी त्यावेळेस त्यांना काय उत्तर द्यायचं?
नाही नाही, त्यानंच उत्तर दिलं ना, तो संपला ही त्यानं दाखवून दिलं ना, मी अजून आहे ही दाखवून दिलं ना त्यानं.
बर.
म्हणजे संपणार नाही आणि संपत नाही हे त्यानं संपू शकत नाही हे त्यानं दाखवून दिलं ना.
संपू शकत नाही.
बऱ्याच लोकांनी आम्ही ज्या काय काय वेळेस आम्ही पैसे घेऊन जरी गेलो तरी आम्हाला पैरे दिले नाहीत, पण त्यानं दाखवून दिलं ना, त्याच मैदानात एक नंबर करून दिला आम्हाला.
त्याच मैदानात एक नंबर झाला.
त्याच मैदानात एक नंबर करून दिला. हा लंगत होता बैल, तीन पायावर मुंबईतनं उतारला होता तरी सुद्धा तीन पायावर बैलाने एक नंबर करून दिला. हा.
अजून काय बैलाचं म्हणजे ह्या झऱ्याच्या मातीचं काय सांगचाल, म्हणजे बैलाचं आणि एक वेगळं आहे.
आता कसं आहे, ही आम्ही म्हणत नाही, अख्खा महाराष्ट्रच म्हणतोय झऱ्याच्या मातीत काय आहे, झऱ्याच्या मातीत काय नाही, झऱ्याच्या मातीत एकच आहे, झऱ्याची माणसं कष्ट करतात, कष्टाचं फळ झऱ्याच्या माणसाने भेटतं.
बर.
ही मी आता लाईव्हच्या माध्यमातून सांगू शकतो की कष्टाला फळ आहे का तर आहे 100%. जेवढं कष्ट करेल तेवढं ते फळ देणार, असं आहे.
बर.
हा.
आणि आटी तट्टीला पुढच्या रानाचा निकाल लय हावरा आहे बैल.
आज बी तुम्ही पहिल्यापासून त्याची सगळी व्हिडिओ बघा, इन्स्टाला असतील, सगळ्या लाईव्हला असतील, निकालाची व्हिडिओ बघा तुम्ही. निकालात तो कसलाही बैल असू दे त्याला तोंड काढणारच. आणि ते आता मी सांगतोय, मी माझा मोठेपणा करतोय असातला विषय नाही, पण तो निकालात निकाल घेतो तर घेतोच, असा विषय.
इकडे निकाल घ्यायला गेला म्हणजे लय हावरा आणि सर्व म्हणजे वासर घेऊन पण तो पळतो, म्हणजे कधी असं काय नाही.
हा, निकालाला नाही नाही, किती पण बारकं वासरू असू दे, ती वासराला त्रास देत नाही किंवा काय नाही, वासरू घेऊनच पळणार, असा विषय.
मित्रांनो, झऱ्याचा बाजी, मला एकच म्हणायचं आहे की बैल म्हणजे त्याला म्हणजे तुम्ही कष्ट करताय पण तिथं त्याला म्हणजे तुमच्या कष्टाची जाणीव आहे त्याला एक प्रकारे, किंवा सतीश शेट असू द्या, बबन शेट असू द्या, त्यांनी म्हणजे एक प्रेम लावलंय आणि त्यांचं मान खाली घालून देणार नाही. अनेक ठिकाणी बाबा इथं राहतो म्हणून राहिलाय तो बैल.
नाही नाही नाही, जिथं आमचा प्रतिष्ठेचा प्रश्न येतो ना तिथं 100% तो राहतो. म्हणजे असं नाही की बाबा माणसं म्हणजे मालकाची मान खाली होईल असं तो कधीच करत नाही किंवा नाही. आणि जेवढी मोठी सीमे असेल त्या सीमेत जरूर राहतो.
बर. सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा, आता इकडे इकडे सरत चाललाय, त्याला घास वाटते त्याला, पण थोडं बाजूला आहे की तुमच्यावर, पण बैलाची जर तुम्ही तब्येत बघितली किंवा बैलाचं जर तुम्ही फाउंडेशन बघितलं तर एक आगळं वेगळं आहे त्याचं.
आगळं वेगळं आहे, आगळं वेगळं आहे. फाउंडेशन म्हणजे आता बी आता अड्ड्यात सुद्धा फाउंडेशनला त्याला बैल नाही. सर.
ते एवढा मोठा बैल नाही.
नाही, त्याच्या एवढा मोठा बी नाही आणि फाउंडेशन बी मजबूत नाही त्याच्या एवढं.
पायाचं किंवा छातीचं आणि बांधा म्हणजे शो एक प्रकारे म्हणजे अगदी वळू बैलागत शिकवण आहे त्याला एकदम, बाबा माग सर पुढे सर सगळ्या गोष्टी कळते ते.
सगळ्या सगळ्या सगळ्या.
चला मित्रांनो, झऱ्याचा बाजी, धन्यवाद.